आणि आपल्या आठवणीसाठी सांगतो की शिवसेनेचा सा पहिला दसरा मेळावा जेव्हा झाला एकोणीसशे सहासष्ट मी अर्थातच सहा वर्षाचा होतो येता जाताना सगळ्या हालचाली बघत होतो घरी गर्दी घर होते शिवसैनिक आणि मग सभा कुठे घ्यायची काय कुठे घ्यायची त्या चर्चेत मी काही सहभागी नव्हतो नक्कीच नव्हतो पण या आठवणी शिवसेना प्रमुखांनी सांगितलेल्या आहेत की जेव्हा त्यांनी ठरवलं की पहिली सभा घ्यायची कुठे घ्यायची शिवसेना प्रमुख म्हणाले शिवाजी पार्कला सगळे त्यांचे मित्रमंडळी होती आणि अलुवरची काही लोक होती त्याने तुम्हाला ते वेळ लाच का शिवाजी पार्क पाहिले का किती मोठं आहे जरा पहिली सभा आपण एक छोट्या हॉलमध्ये घेऊ घ्यायला पाहिजे नंतर एक छोटं मैदान बघू आणि असं करता करता जेव्हा आपल्याला वाटेल अंदाज येईल तेव्हा शिवाजी पार्कला घेऊ तेव्हा बाळासाहेबांनी टाळ करून सांगितले की मी पहिली सभा शिवाजी पार्कला घेईन बघू कोण वेड आहे मी आहे का लोक आहेत आणि आता कालांतराने कळतं की दोघही दोन्ही वेडे नव्हते दो दोघही व्यवस्थित ठरवून जे त्यावेळेला एक दिशा ठरवली त्या दिशेने तो प्रवास मला अभिमान वाटतोय की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही पुढे चालू ठेवलेला आहे आणि त्याच जिद्दीने पाऊस समोर दिसत असताना सुद्धा मी संजय आणि माझे काही दोन चार नेते शिवसेनेचे आम्ही बोलत होतो कुठे घ्यायचं तर आम्ही म्हटलं परंपरा आहे आपली शिवाजी पार्क हॉलमध्ये कसा घेणार आणि शिवाजी पार्कला सभा घेतली मेळावा घेतला आणि तो तुम्ही बघितला मुद्दा काय तो की ही माझ्या शिवसेनेची तुम्हाला परंपरा सांगितली त्या मेळाव्यात मी नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न केला कितपत मला जमला असेल कारण पाऊस होता समोर लोक भिजत होती कितपत जमला कल्पना नाही मला पण माझा प्रयत्न हा हो आहे होता आणि आहे आणि तो राहणार केवळ के माझा पक्ष सत्तेत आला पाहिजे आला पाहिजे पण सत्ता आल्यानंतर पुढे काय सत्ता कशासाठी पाहिजे का म्हणून तुम्हाला सत्ते द्यायचे आणि सत्ता आल्यानंतर एवढी सगळी सत्ता असल्यानंतर सुद्धा तुम्ही देश कधी सांभाळणार आहात की नाही राज्य म्हणून कधी सांभाळणार आहात की नाही की केवळ पक्ष म्हणून सांभाळणार आहात तुम्ही मधल्या काळात मी असं म्हटलं होतं ते आजही माझं मत आहे की आपल्या देशाला आता पंतप्रधानांची गरज आहे गृहमंत्र्यांची गरज आहे अख्ख्या मंत्रिमंडळाची गरज आहे पण आता जे बसलेत ते एका पक्षाचे मंत्री बसले देशाचे नाहीये देशाचे म्हणून कारभार कुठे ज्या सोनम वांगचुक यांचा उल्लेख मी केला आपण किती लोक त्यांच्याबद्दल बोलतोय किती लोकांना सोनम वांगचुक माहिती काय त्यांनी असा गुन्हा केला होता काय म्हणून त्यांना डायरेक्ट रासुका मध्ये अटक केली काय एवढं मोठं राष्ट्र विघातक काम त्या वांगचुक यांनी काय केलं के होतं काय चूक केली होती वागचूकांनी तालपर्वापर्यंत जे पंतप्रधानांची स्तुती करत होते तोपर्यंत ते देशप्रेमी होते असं नेमकं काय घडलं मग सोनम वांगचूक यांनी जर का चूक केली असेल तर मणिपूरमध्ये चूक कोणी केली होती का पेटलं मणिपूर आता सुद्धा बातम्या ज्या येतात आपल्याकडे बातम्या येतच नाही हे आपलं कर्तव्य नाही का बातम्या दाखवणं लडाखमध्ये काय परिस्थिती आहे लडाख खरंच शांत झाले का लिहा लडाख आसाममध्ये मी काल फोटो बघितला कन्फर्म केले की खरं आहे का खोटो आहे खोटा आहे आदिवासी रस्त्यावरती हो उतरले हातामध्ये मशाली आहे पण इकडे बातमी कुठे येते मणिपूर मध्ये आज काय चाललंय कोणाला कुठे काय माहिती आपल्याकडे सुद्धा देशात इतरत्र काय चाललंय आपण बातम्याच देत नाही मग खरंच आपण टिळक आणि आगरकरांचं नाव घेण्याच्या लायकीचे आहोत का हा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि मग मला असं वाटतं की मला प्रश्न विचारण्याच्या आधी आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की मी कोणाला प्रश्न विचारण्याच्या योग्यतेचा आहे का मी काय म्हणून तुम्हाला प्रश्न विचारू मी काय करतोय माझं कर्तव्य मी पार पाडतोय का आणि ते जर पाडणार नसाल तर तुम्ही मला काय म्हणून प्रश्न विचारणार मी माझ्या परीने काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि तो करत राहणार कर कारण त्याला आमची घराणीशी म्हणा किंवा घराणीची परंपरा म्हणा जे समोर दिसतंय जिथे जिथे अन्याय दिसेल त्या अन्यायाला लाथ मार हे माझ्या आजोबाने शिकवलेलं ब्रिज वाक्य माझ्या वडिलांनी ते आयुष्यभर पाडलं तेच घेऊन मी पुढे चाललोय म्हणजे आधी काही फुटबॉल पोट होण्याची गरज नाहीये की जिकडे तिकडे लाथ मारत केल पण अन्याय दिसेल तिकडे लात भोंगाला लाथ मारणं हे आमचं कामच आहे <laughs> आणि म्हणून मग मी हिंदुत्व म्हणजे काय देशप्रेम म्हणजे काय या सगळ्या गोष्टीचा प्रयत्न केला की आमच्या अंगावरती जेव्हा येतात लोक की तुम्ही का अरे बाबा तुमच्या वंशावळीमध्ये बघा ना कोणी कोणी काय काय सोडले आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या